लहान मुलांची उन्हाळ्यातील काळजी, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुनील शेठ यांचं विशेष मार्गदर्शन. सध्या राज्यभर उष्णतेचा कहर झालाय. हीट वेव्ह अर्थातच उष्णतेची तीव्र लाट सर्वत्र पसरली असल्यानं आरोग्य विभागानं देखील अलर्ट जारी केला. काय आहे हीट वेव्ह? सध्याची उष्णतेची तीव्रता आणि येणारा आगामी उन्हाळा या दरम्यान विशेषतः लहान मुलांची काळजी कशी घ्यावी, ताप येणं, उष्माघात अशा वेळी काय खबरदारी घ्यावी, या काळात लहान मुलांचा आहार काय असावा, मुलांना शाळेत पाठवताना पालकांनी काय काळजी घ्यावी, या व इतर संबंधित मुद्द्यांवर महाडमधील मनोहर क्लिनिक बाल रुग्णालयाचे प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुनील शेठ यांनी आज आपल्याला विशेष मार्गदर्शन केलं. चला तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात उन्हाळ्यात लहान मुलांबाबत घ्यावयाच्या विशेष काळजीविषयी.
प्रथमतः आपण हीट वेव्ह म्हणजे काय हे समजण्याचा प्रयत्न करूया. ज्या वेळेला टेम्परेचर जे आहे आपलं आउटसाईड एक्सटर्नल टेम्परेचर जे आहे ते कंटिन्युअसली रोज उच्चतम उच्चतम गाठत चालत आहेत. जसं का आता महाडमध्ये आपण चाळीस बघितलं, एकेचाळीस बघितलं, आणि हे जेव्हा टेम्परेचर कंटिन्युअसली कंटिन्युअस रोज त्याच रेंजमध्ये राहतं आणि त्यासोबत जेव्हा ह्युमिडिटी जास्त असते त्यावेळेला जो मुलांना किंवा मोठ्या माणसांना त्रास जास्त होतो. तर याच्यामध्ये मुलांना जास्त त्रास होतो का, तर एकतर त्या मुलांना घाम यायचं प्रमाण कमी असतं ॲज कम्पेअर टू ॲडल्ट्स. दुसरं आहे ही मुलं खेळता खेळता पाणी प्यायचं विसरून जातात आणि त्यामुळे त्यांना डिहायड्रेशन होतं. आणि तिसरी गोष्ट, त्यांच्या बॉडीचा मेटाबॉलिझम मोठ्या माणसांपेक्षा जास्त असतो. त्यामुळे जर उष्माघाताचा जर कोणाला आजार होणार असेल जास्त, तो मुलांमध्ये होण्याची शक्यता जास्त असते. आता ज्या वेळेला टेम्परेचर इतकं जास्त वाढतं चाळीस एकेचाळीस, त्यावेळेला आत्ताच्या कंडिशनमध्ये अजून तरी काही आजार नाहीत, पण जसा हा उन्हाळा वाढत जाईल त्याप्रमाणे वेगवेगळे आजार आपल्याला सामोरी जावे लागतील. आता यातला पहिला आजार जो आपण म्हणतो तो आत्ता जो दिसतोय ते मुलांना उलटी होणे, एखाद्या वेळेला जुलाब होणे, चक्कर येणे, डोकं दुखणे एवढंच आहे. पण जसा उन्हाळा वाढत जाईल त्यावेळेला आपल्याला त्वचाचे आजार जसे अंगावरती उष्णतेच्या फोडी येणे, घामोळ येणे, ह्या गोष्टी आपण सलगतेने बघत असतो. त्यासोबत उलटी जुलाबाचा आजार बघतो. आणि स्पेशली जर जन्मताच बाळ न्यूबॉर्न बेबी असेल आणि त्या न्यूबॉर्न बेबीला जर अंगावरचं दूध व्यवस्थित मिळालं नाही ॲडिक्वेट क्वांटिटीमध्ये, तर त्या बाळांना डिहायड्रेशन फीवर म्हणून आम्ही हा जो प्रकार बघतो की ज्याच्यात छोट्या बाळांना एकशे तीन एकशे चार सुद्धा ताप चार दिवसाच्या तीन दिवसाच्या बाळांमध्ये सुद्धा दिसतो. आणि इव्हन मोठ्या मुलांमध्ये एक वर्षापर्यंत दोन वर्षापर्यंतच्या मुलांमध्ये सुद्धा डिहायड्रेशन फीवर हा कॉमन असतो.
आणि डिहायड्रेशन फीवर करता जर त्यांना ॲडिक्वेट पाणी मिळालं नाही तर इव्हन क्वचित वेळेला किडनीसुद्धा फेल झालेल्या न्यूबॉर्न बेबीजमध्ये आम्ही बघतो आणि ज्या सलाईन लावून आम्हाला ट्रीट कराव्या लागतात. एक तर शक्यतो मुलांना बाहेर जायचं जर टायमिंग असेल खेळायचं तर ते ज्यावेळेला जेव्हा दुपारचा टेम्परेचर बारा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शक्यतो मुलांनी खेळायला बाहेर जाऊ नये. एक दुसरी गोष्ट आहे, जर जाणार असतील, काही अर्जंट काम असेल तर छत्री असेल, टोपी असेल घालून जावे. दोन. तिसरं येईल कपडे, शक्यतो घालताना कॉटनचे लूज कपडे असलेले आणि लाईट कलरचे, शक्यतो पांढरा किंवा लाईट कलरचे कपडे असणं गरजेचं आहे. आता हे का, जर आपण जाड कपडे घातले तर तेवढा घाम जास्त येतो, तेवढं टेम्परेचर जास्त वाढतं आणि उष्माघाताचा त्रास होतो. लाईट कपडे घातल्याने तेवढं सनरेज आपल्या बॉडीमध्ये ॲब्झॉर्ब होत नाहीत आणि आपल्याला तेवढा त्रास होत नाही, त्यामुळे लूज कपडे घालणं. तिसरं आहे, जाताना त्यांनी पाण्याची बाटली स्वतःची सोबत नेणं गरजेचं आहे आणि तहान लागायच्या अगोदर रेग्युलर इंटरव्हलला मुलांनी पाणी प्यायला पाहिजे. याशिवाय शक्यतो चहा, कॉफी किंवा कोल्ड्रिंक्स युजली अवॉइड करा की ज्यांनी तुम्हाला बऱ्याच वेळेला युरिन आउटपुट तुमचं वाढतं आणि त्यामुळे तुम्हाला डिहायड्रेशन होण्याची शक्यता राहू शकते. आहाराबद्दल म्हटलं आपण तर जे पहिली गोष्ट बाहेरचं जंक फूड तर नेहमीच आपण बंद करायला सांगतो. सोबत जे काही फ्रूट्स आहेत ज्याच्यावरती शक्यतो या पिरियडमध्ये भर जास्त द्यावा. जसं की दिवसातून एकदा तुम्ही कुठलं केळं असेल, कलिंगड असेल, पपया असेल किंवा संत्रा मोसंबीचा ज्यूस असेल किंवा आता आंबा येईल, आंब्याचा ज्यूस असेल, हे मुलांना रेग्युलर बेसिस द्याल. याच्याशिवाय डिहायड्रेशन होणं होऊ नये याच्याकरता मुलं नुसतं पाणी पित नाही तर घरामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सरबत करून द्या. कोकम सरबत येईल, लिंबू सरबत येईल, कुठल्याही प्रकारचा फळाचा तुम्ही ज्यूस करून दिला चालेल, पण पाणी कुठल्या ना कुठल्या तरी रूपाने त्यांच्या पोटात जायला पाहिजे. आणि अगदीच जर तुम्हाला वाटलं की त्यांना तहान खूप लागते तर ओ आर एसचं पाकिट घरी आणून ठेवा आणि ओ आर एसचं पाकिटाचं जितकं जास्त पाणी पिईल तेवढं द्या. याच्याशिवाय सॉलिड फूड जे असेल तर त्याचा आहार जर मुलांमध्ये खायची इच्छा नसेल तर थोडं प्रमाण कमी केलं तरी चालेल. असं फिक्स नाही की त्यांनी हे एवढं घट्ट खायलाच पाहिजे. त्या मुलांच्या त्यांच्या डिमांडप्रमाणे त्यांना फूड द्या. असं बाकी वेगळं स्पेशल फूड काही द्यायची गरज नाही, पण ज्याच्यात फ्लुइड इंटेक जास्त आहे असं फ्लुइड तुम्हाला द्यायला पाहिजे. जेव्हा केव्हा तुम्ही आईस्क्रीम आहे किंवा कोल्ड्रिंक आहे किंवा कुठलेही बर्फाचे पदार्थ तुम्ही जर त्यांना द्याल किंवा फ्रीजमधलं काढलेलं काही चिल्ड गोष्ट त्यांना द्यायला लागली तर त्यांनी घशाला त्रास होऊन घशाचं इन्फेक्शन होऊन बऱ्याच वेळेला सर्दी खोकला किंवा टॉन्सिलचं इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. त्यामुळे जेव्हा केव्हा त्यांना गार खायची इच्छा असेल, नॉर्मली जसं माठातलं पाणी असतं आपलं त्याप्रमाणे त्या टेम्परेचरवालं पाणी मुलांनी प्यावं किंवा तेवढं गार खावं, पण अगदीच चिल्ड खाऊ नये ज्यांनी आजारपणाला आपण निमंत्रण देत आहोत. जर पहिलं चक्कर आली तर तो उन्हामध्ये असेल तर त्याला सावलीच्या ठिकाणी घेऊन जा किंवा कुठेतरी शेडमध्ये घ्या, झाडाखाली असाल किंवा कुठे शेडमध्ये असाल तिथे त्याला घेऊन जा. दुसरं, ओला कपडा एक जो घ्या कराल तो ओला कपडा त्याच्या अंगावरती ठेवाल. कपडे असतील, कपडे टाईट असतील तर कपडे लूज करून घ्या आणि ओला कपडा अंगावरती ठेवा. त्याचप्रमाणे एक ओला कपडा थोडंसं गार पाण्यात, एकदम गार पाणी नाही, थंड पाणी नाही, बर्फाचं पाणी नाही, त्या गार पाण्यातला कपडा डोक्यावरती काखेमध्ये ठेवा आणि त्या बाळाला जर पाणी प्यायची इच्छा असेल तर ओ आर एसचं पाणी पहिलं तुम्ही तिथे पाजा. ओ आर एस पित नसेल साधं पाणी पाजा आणि त्यासोबत त्याला चक्कर येते का, कसं वाटतंय हे तुम्ही ऑब्झर्व करा. आणि ज्यावेळेला तुम्हाला वाटलं की नाही आता याला हा थोडं बरं वाटतंय तर त्यावेळेला तात्काळ वैद्यकीय सुविधा जिथे तुमच्या जवळपास अवेलेबल आहे तिथे जाऊन घ्या. जेव्हा केव्हा उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये ताप येईल तर आपल्या बॉडीतलं टेम्परेचर उतरण्याकरता हीट लॉस बॉडीतून होणं गरजेचं असतो. म्हणजेच काय तर आउटसाईड टेम्परेचर जर बेचाळीस आहे आणि बॉडीचं टेम्परेचर आपल्याला सदतीस आणायचं आहे तर आपल्याला बाळाला स्पंजिंग करायला लागतं. ब जरी बाळाला थंडी वाजत असेल, जरी बाळाला खूप हाय टेम्परेचर असेल तरी साध्या पाण्याने, म्हणजे आम्ही त्याला म्हणतो लूक वॉर्म, लूक वॉर्म म्हणजे हंड्यातलं जे पाणी आहे त्या पाण्याने पूर्ण बाळाला ओलं करा आणि बाळाला जरी थंडी वाजली तरी त्याला गुंडाळून घेऊ नका. गुंडाळून घेतलं तर बाळाचं टेम्परेचर वाढणार आणि बर्फाचं पाणी किंवा थंड पाणी याच्याकरता वापरू नका.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.